नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झणझणीत चमचमीत अगदी मटणाच्या चवीसारखी सोयाबीनची रस्सा भाजी. बनवायला अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे नेहमीप्रमाणे आणि खायला तर एकदम टेस्टी लागते. तर ज्यांना कोणाला नॉनव्हेज खायला आवडत नाही, म्हणजे खात नाही, त्यांच्यासाठी ही परफेक्ट अशी व्हेज भाजी आहे. चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी सोयाबीन गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिट भिजवून घेतलेत आणि हे सोयाबीन भिजवून घेताना यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचं, म्हणजे सोयाबीन बेचव लागत नाही, व्यवस्थित टेस्ट लागते. आणि भिजल्यानंतर हे सोयाबीनमधलं सर्व पाणी आपल्याला पिळून निथळून काढायचे, तेव्हा सोयाबीन बेचव लागत नाही, व्यवस्थित ते चवीचं लागतं. तर चला आता सगळ्यात अगोदर आपण इथे मसाला बनवून घेऊया. तर इथे मी दोन चमचे सुके खोबऱ्याचा किस घेतला, एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व वाटण घ्यायचे, कारण आपण ही भाजी अगदी सेम मटणच्या भाजीसारखी बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला हा मसाला अगोदर भाजून घ्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे कढई गरम करायला ठेवले, यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे, छोटा एक चमचा, आणि आपण जो कांदा उभा चिरून घेतला आहे तो असा हाताने चुरून टाकायचा, म्हणजे याच्या पाकळ्या व्यवस्थित मोकळ्या होतात आणि कांदा पटकन भाजला जातो. तर सर्व कांदा इथे मी टाकून घेतला आहे. तुम्ही भाजी किती बनवणार आहे त्यानुसार तुम्ही इथे वाटणाचं प्रमाण घेऊ शकतात, पण इथे चार पाच जणांना हे भाजी पुरेसे होईल एवढं इथे वाटण आपण घेणार आहोत. आणि एक बाऊल सोयाबीनमध्ये घरातील चार पाच जणांचं व्यवस्थित जेवण होईल अशी ही भाजी पुरेशी बनते. तरी ते कांदा आपण छान भाजून घेतला आहे. आता त्यामध्येच सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा टाकून घेतला आहे आणि तो सुद्धा हलका सोने रंगावरती भाजून घेऊयात. तर इथे खोबऱ्याचा किस भाजत आलाय, तर यामध्ये मी परत कांदा जो भाजून घेतलेला तो टाकून घेतलाय आणि हे सुद्धा अद्रक लसूण त्यामध्ये टाकले आणि सगळ्यात शेवटी टोमॅटो टाकलाय. टोमॅटोसुद्धा आता आपण परतवून घेऊयात. सगळ्यात अगोदर जर टोमॅटो टाकला पटकन तर हे ओलसर होतं आणि मग व्यवस्थित भाजलं जात नाही वाटण, त्यामुळे टोमॅटो शेवटी टाकायचा आहे. तर तीन चार मिनिट टोमॅटोसुद्धा चांगला इथे परतवून घेतला आहे आणि सर्व मसाला आता व्यवस्थित छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला आहे. मसाला आता एक प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाला की याच्यामध्ये थोडं पाणी टाकून वाटण करून घेऊया. तर इथे कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतले आणि हे सोयाबीन जे आपण भिजवून घेतलेत मिठाच्या पाण्यामध्ये ते सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेत. मी वरून आणखीन थोडं तेल टाकून घेतले आणि हे सोयाबीन आता आपल्याला थोडा वेळ परतवून घ्यायचे आहेत.
तर आपण हे कढईमध्ये टाकल्या टाकल्या थोडेसे कढईला चिकटले जातात, कारण त्यामध्ये थोडंफार पाणी राहिलेलंच असतं. तर आपण हे पिळून घेतलेले आहे सोयाबीन, पण थोडंसं पाणी याच्यामध्ये असतं, त्यामुळे हे कढईला चिकटले जातात आणि थोड्या वेळाने व्यवस्थित ते मग नंतर निघले जातात. तर इथे मी एक दोन मिनिटभर हे सोयाबीन चांगले परतवून घेतलेत, पाहू शकतात. आता तुम्ही म्हणाल हे परतवून घेण्याचं काय कारण, तर हे असे तेलामध्ये फ्राय केल्यामुळे अगदी ते असे मटणासारखे व्यवस्थित आटरून येतात आणि भाजी एकदम मटणासारखी होते. त्यामुळे हे स्टेप खूप महत्त्वाचे आहे, नक्की तुम्ही करून पहा. सोयाबीन परतवून घेतलेत आणि प्लेटमध्ये काढलेत. आता त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेतले. मोठे दोन चमचे तेल टाकायचं. तर्रीदार अशी आपण झणझणीत भाजी बनवणार आहोत. आणि एक चमचा जिरे टाकायचे आहेत. आता यामध्ये जे आपण वाटण करून घेतले ते टाकून घेऊया. तर सर्व वाटण मी इथे टाकून घेते. तुम्हाला हवं असेल आणखीन हे स्पायसी हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडेफार खडे मसालेसुद्धा टाकू शकतात वाटणामध्ये. तर तेलामध्ये हा सर्व आपण मसाला टाकून घेतला आहे आणि आता हा परतवून घ्यायचा आहे. तर मसाला जेवढा आपण भाजू तेवढीच भाजी टेस्टी बनणार आहे. त्यामुळे मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजला गेला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता आता खूप हा मसाला ओलसर वाटतोय, पण जसजसं आपण भाजून घेईल तसतसा हा तेल सोडायला सुरुवात करतो. तर कमी गॅसवरती आपण हा मसाला चांगला परतवून घेऊया. तर दोन तीन मिनिटांनी हा मसाला चांगला परतल्यानंतर थोडासा कोरडा होत चालला हे पहा. तर आणखीन आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. तर इथे आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आपण सोयाबीनमध्ये सुद्धा जेव्हा पाण्यामध्ये भिजायला टाकलेले तेव्हा सुद्धा याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर रश्श्यापुरतंच आपल्याला इथे मीठ टाकायचे. एक मोठा चमचा चटणी टाकायची आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर टाकली आहे. पाव चमचा धना पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये आणखीन भरपूर असे काही मी मसाले टाकलेले नाही. बेसिक जे आपण भाजीमध्ये वापरतो तेच मसाले टाकून हे झणझणीत अशी भाजी बनवतो. तर मसाले टाकल्यानंतर सुद्धा आपण हे वाटण चांगलं भाजून घेऊया. तर पाहू शकता चांगलं हे तेल सुटतंय या मसाल्याला.
तर जेवढा मसाला आपण तेलामध्ये हा भाजू तेवढीच भाजी आपली छान तर्रीदार बनणार आहे. तर तुम्हाला दिसत असेल चांगलं या मसाल्याला तेल सुटले, मसाला एकदम तेल सोडेपर्यंत भाजून घेतलाय. तर परफेक्ट असा आपला इथे जसं आपण मटणाच्या भाजीला मसाला भाजतो सेम तसाच झालाय आणि तसाच घमघमाट सुटलेला आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते टाकून घेतले या मसाल्यामध्ये आणि परत आपण हे मिक्स करून घेऊया. आ हा हा काय सुगंध सुटलाय. तर आता आपण याच्यामध्ये सोयाबीन टाकूयात. तर इथे पाहू शकतात सोयाबीन कसं सेम मटणासारखं परतून घेतल्यामुळे असं आटरून आले आणि छान ते भाजले गेले. तर या मसाल्यामध्ये आता आपण सोयाबीन टाकून घेऊयात. तर एकदम परफेक्ट असा मसाला भाजला गेलाय, तेलही छान सुटले याला. आता हे सर्व सोयाबीन आहेत ते आपण या कढईमध्ये टाकून घेऊयात. आता हे सर्व सोयाबीन या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे, लगेचच पाणी टाकायचं नाही. एक दोन मिनिट हे सर्व मसाल्यामध्ये सोयाबीन परतवून घ्यायचे, म्हणजे या मसाल्यामधला जो फ्लेवर आहे, जो स्वाद आहे सर्व त्या सोयाबीनमध्ये जातो आणि मग नंतर शेवटी आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे एक दोन मिनिटभर चांगले हे मी परतवून घेतले आणि पाणी टाकताना आपल्याला यामध्ये गरमच पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. नेहमी रस्सा भाजीमध्ये गरमच पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भाजीची टेस्ट आहे तशी राहते. गार पाणी टाकल्यामुळे भाजी बेचव होते. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतले, आणखीन थोडं हे गरम पाणी टाकून घेते, कारण सोयाबीन हा रस्सा ॲब्झॉर्ब करतात, यामधला रस्सा सर्व शोषून घेतात. त्यामुळे ही भाजी थोडीशी अशी रस्सेदार बनवणार आहोत आपण, म्हणजे चपाती भाकरीसोबत किंवा भातासोबत मस्त खाता येते. खूपही पातळ करायची नाही, पण थोडासा रस्सेदार ही भाजी बनवायची आहे, थोडा रस्सा करायचा आहे. तर आता कमी गॅसवरती आपण याला उकळी काढून घेऊयात आणि सगळे शेवटी आपण इथे अर्धा चमचा मटण मसाला टाकून घेऊयात. तर हा मसाला सगळ्या शेवटी टाकल्यामुळे याचा फ्लेवर, स्वाद सर्व याच्यामध्ये उतरला जातो, त्यामुळे हा मसाला आपण सगळे शेवटी टाकलाय. आता कमी गॅसवर याला चांगले मस्त उकळी काढून घेऊयात. तर जसजसं ही भाजी उकळली जाईल, शिजली जाईल, तसतसं याला छान तर्री सुटेल. तर दिसत असेल तुम्हाला साईडने मस्त याला तवंग आलेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकून घेते, यामुळे या भाजीची टेस्ट आणखीन डबल होते आणि हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की कसुरी मेथी टाकू शकतात. आणि सगळ्या शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया.
तर झटपट आपली इथे सोयाबीनची रस्सा भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही भाजी मी जवळून दाखवते. अगदी घमघमाट सुटलेला आहे घरभर. तर मला वाटलंसुद्धा नव्हते की घरामध्ये सर्वांना ही भाजी एवढी आवडेल. सर्वांनी खूप कौतुक केलं आणि भाजी एकदम सेम मटणाच्या भाजीसारखी झालेली. तर दिसते ना एकदम भन्नाट. आणि पाहू शकतात तेलही छान याला सुटलेलं आहे, मस्त तर्री आली आहे. आणि आपण जे पाणी टाकलेले ते सर्व या सोयाबीननी शोषून घेतले. आणि रस्सा खूप पातळही नाही आहे आणि घट्टही नाही आहे, अगदी मीडियम याची थिकनेस आहे. हे पहा. तर ही सर्व भाजी मी आता बाउलमध्ये काढून घेते. तर अतिशय साधी सोपी ही सोयाबीनची रस्सेदार भाजी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. साध्या दोन तीन टिप्स लक्षात ठेवायचे. भाजीमध्ये पाणी गरम वापरायचं आणि जेव्हा आपण सोयाबीन भिजवून घेऊ त्यावेळेस त्यामध्ये मीठ टाकायला विसरायचं नाही. बाय.